श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, अतिशय महत्त्वाचे असे गुरुवारी करावयाचे प्रभावशाली उपाय आपण जाणून घेणार आहोत. अगदी श्रद्धेने जर तुम्ही हे उपाय केले तर तुमच्या जीवनामध्ये नक्कीच बदल घडून येतील. तर बघा, सतत घरात तुमच्या वाद होत असतील तर प्रत्येक गुरुवारी घराच्या मुख्य दरवाजाजवळ थोडं गोमूत्र किंवा गंगाजल शिंपडा आणि ओम श्री स्वामी समर्थ हा जप 11 वेळा करा. नंतर दरवाजाला उजव्या बाजूने समजा हलका हळदीचा टीका लावा आणि घरातील वातावरण बघा शांत होईल. जी काही नकारात्मकता आहे ती तुम्हाला कायमची निघून गेलेली नक्कीच लक्षात येईल. सतत आर्थिक अडचणी येत असतील तर स्वामीच्या फोटोसमोर 1 रुपयाचं नाणं आणि तुळशीचं पान ठेवा आणि म्हणावं, श्री स्वामी समर्थ, माझं धन योग्य मार्गाने वाढवा. दुसऱ्या दिवशी ते नाणं पर्समध्ये ठेवा, पण खर्च करू नका. हळूहळू घरात पैशाचा प्रभाव वाढतो. मुलामुलींचे लग्न समजा विवाह योग्य आपले मुलं किंवा मुलगी असेल पण त्यांचे जुळून येत नाहीत तर अशा वेळेस काय करायचं बघा, दर शनिवारी संध्याकाळी स्वामींच्या मूर्तीसमोर लिंबाचा दिवा लावा. मुलाचं किंवा मुलीचं नाव घेऊन म्हणा, स्वामी समर्थ योग्य जोडीदार लवकर लाभो. 7 शनिवारी तुम्ही जर सतत हा म्हणजे उपाय जर केला तर बघा, 7 शनिवार पूर्ण होण्याच्या अगोदरच तुमच्या मुलामुलींचे विवाह अगदी त्यांच्या मनासारखा जोडीदार मिळेल आणि विवाह जुळून येतील. सतत मनावर ताण आणि चिंता जर जास्त असेल तर स्वामींच्या फोटोसमोर ठेवून ओम श्री स्वामी समर्थ नम हा मंत्र 11 वेळा किंवा 108 वेळा म्हणा. प्रत्येक जपानंतर खोल श्वास घ्या आणि हळू सोडा. बघा, तुम्हाला अनुभव येईल, मन शांत आणि झोप देखील चांगली लागते, आत्मविश्वास वाढतो. शत्रू त्रास देत असतील तर दर मंगळवारी स्वामींच्या चरणी लाल फूल आणि लवंग ठेवा आणि म्हणा, स्वामी माझं रक्षण करा आणि अन्यायावर विजय द्या. हे फूल मंदिरात वाहून द्या, शत्रूंचा प्रभाव कमी होतो. घरात नकारात्मकता समजा तुम्हाला वाटत असेल खूप जास्त आहे, काहीतरी शक्तीचा प्रभाव आहे असं देखील तुम्हाला बघा आपल्या मनाला प्रसन्नता वाटणं आणि हुरहुर मनात म्हणजे घरामध्ये करमत नसेल, एक वेगळीच अशांतता अस्थिरता वाटत असेल तर अशा वेळेस काय करा, स्वामींच्या फोटोसमोर दररोज संध्याकाळी लिंबू मिरची ठेवा. सकाळी ते चौकात फेकून द्या आणि म्हणा, स्वामी समर्थ माझं घर सुरक्षित ठेव. घरात तुम्हाला अगदी प्रसन्न आणि सकारात्मकता खूप जास्त वाढेल. सतत जर अडथळे येत असतील, कामे अडकत असतील तर ओम श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा जप 21 वेळा दररोज सकाळी जर तुम्ही केला तर जे काही समजा अडथळे येतात ते दूर होतात. आणि घराच्या ईशान्य दिशेला स्वामीचा फोटो ठेवावा. आई वडिलांचं आरोग्य टिकवण्यासाठी प्रत्येक रविवारी सकाळी त्यांचं नाव घेऊन स्वामींच्या पायाशी आपल्याला बघा कडुलिंबाचं पान ठेवायचं आहे आपल्या आईवडिलांचं आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी आणि म्हणायचं स्वामी समर्थ त्यांना दीर्घायुष्य द्या असं म्हणायचं आहे बघा. जेणेकरून बघा त्यांचं आरोग्य स्थिर होतं आणि घरात सकारात्मक ऊर्जा जी आहे ती वाढते. स्वामी समर्थांचे गुप्त उपाय आपण अगदी चमत्कारिक गुरुवारी करायचे आहेत ते बघणार आहोत. बघा, घरात जर सतत आजारपण येत असेल तर स्वामींच्या फोटोसमोर दर गुरुवारी तुळशीचं पान आणि कापूर अर्पण करा आणि ओम श्री स्वामी समर्थ नम 11 वेळा म्हणा. घरातील आजारपण दूर होऊन आरोग्य सुधारतं. नवऱ्याच्या मनात आपल्याबद्दल प्रेम वाढण्यासाठी प्रत्येक शुक्रवारी आपल्याला काय करायचं आहे बघा, स्वामींच्या मूर्तीसमोर गुलाबाचं फूल ठेवायचं आहे. नवऱ्याचं नाव मनात घेऊन स्वामी समर्थ आमच्यात पुन्हा प्रेम फुलू दे आणि हे फूल नदीत किंवा एखाद्या मग तुम्ही झाडाखाली जरी ठेवलं तरी देखील चालेल. घरात लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी प्रत्येक गुरुवारी तांब्याच्या ताटात स्वामींचा फोटो ठेवून तुपाचा दिवा लावा आणि ओम श्री स्वामी समर्थ श्री लक्ष्मी नम हा मंत्र 21 वेळा म्हणा. ज्या काही आर्थिक अडचणी आहेत, समजा आलेला पैसा आपण एखाद्या ठिकाणी 5 रुपये खर्च करायचं म्हणतो आणि तिथं आपल्याकडून 50 रुपये खर्च होतात, तर हे जे काही समजा आपल्या आर्थिक नुकसान होते ते होणार नाही. नोकरीत अन्याय होत असेल, मंगळवारी सकाळी स्वामी समर्थ महाराज म्हणत एक लिंबू घ्या, त्यावर लाल दोरा गुंडाळा आणि ऑफिसच्या दारात टाकून द्या. जो काही समजा तुमच्या नोकरीमध्ये अडथळा येतोय, कुणाचा तरी समजा वाईट नजर, जे काही दोष आहेत ते दूर होतात. मुलगी सासरी स्वतःचं स्थान मिळवण्यासाठी स्वामींच्या फोटोसमोर दर रविवारी थोडं हळद कुंकू ठेवा आणि तिचं नाव घेऊन म्हणा स्वामी समर्थ तिच्या पायाखाली सुखाची जमीन ठेवा. असं केल्यानं बघा आपल्या मुलीचा सासरी आदर प्रेम वाढतं आणि ती एक स्थान आदराचं निर्माण करू शकते. मनात नकारात्मक विचार थांबवण्यासाठी दररोज झोपण्याआधी ओम श्री स्वामी समर्थ हा 21 वेळा मंत्र म्हणायचा आणि शेवटच्या जपानंतर मनात फक्त एक प्रकाशाचा बिंदू आपण पाहायचा. बघा आत्मविश्वास वाढतं, मन शांत होतं आणि झोप देखील शांत लागते. नवरा बायकोतील वाद कायमचे थांबवण्यासाठी प्रत्येक गुरुवारी दोघांनी मिळून स्वामी समर्थ आरती म्हणा. आरतीनंतर एकत्र प्रसाद घ्या. गूळ, तूप यानं बघा स्वतःमध्ये किंवा दोघांमधले जे काही वाद आहेत ते दूर होतात आणि एक समंजसपणा येतो.
वाईट स्वप्न, भीती, झोप न लागणे, स्वामींचा फोटो समोर ठेवून झोपायच्या आधी दिवा लावा. ओम अपराजिताय नम, ओम श्री स्वामी समर्थ असा जप करा. मनातील जी काही भीती आहे ती कायमची दूर होईल. आणि एक प्रकारची बघा तुम्हाला असं म्हणजे मनाला समाधान आणि सुख जे काही असतं ना, हे सुख आणि समाधान पैशाने विकत घेता येत नाही. ती समाधानाची झोप लागेल. घरात नेहमी मंगल ऊर्जा राहण्यासाठी रविवारी घरात घंटानाद करा. स्वामीचं नाव घेत घराच्या प्रत्येक कोपऱ्यात स्वामी समर्थ की जय म्हणा. वाईट शक्ती घरात असं जर आपण केलं तर जी काही वाईट शक्ती आहे ती घरात येऊच शकत नाही. सर्व इच्छा, आता बघा प्रत्येकाचीच इच्छा असते आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात म्हणून, इच्छा पूर्ण व्हाव्यात म्हणून दर महिन्याच्या पहिल्या गुरुवारी स्वामींच्या पायाशी नारळ व फूल ठेवा आणि मनात इच्छा, मनातली समजा आपली इच्छा न सांगता फक्त म्हणायचं स्वामी समर्थ माझं जीवन योग्य मार्गाने घडवा, एवढंच म्हणायचं. बघा स्वामी योग्य वेळी तुमची इच्छा स्वतः पूर्ण करतात. कारण की बघा आपल्याला जे योग्य आहे ना स्वामी तेच देतात आणि आपल्याला आपल्या जीवनामधल्या सर्व इच्छा स्वामीच पूर्ण करणार आहेत. पण प्रत्येक गोष्टीची एक वेळ येऊ द्यावा लागते आणि त्या वेळेला स्वामी आपल्याला न मागता सगळं काही देणार आहेत. तर अशा प्रकारे आजच्या या दिवशी, आज आहे गुरुवार, तर गुरुवारी महत्त्वाचे आणि प्रभावशाली आपल्याला हे उपाय करायचे आहेत त्याबद्दल जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.